लोकसभा निवडणुकीतील यशानंतर काँग्रेसमध्ये उत्साहाचे वातावरण असून विधानसभेसाठी इच्छुकांची संख्या प्रचंड वाढली आहे. दरम्यान काँग्रेस कमिटीचे सचिव कुणाल चौधरी यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर काँग्रेसमध्ये उत्साहाचे वातावरण असून विधानसभेसाठी इच्छुकांची संख्या प्रचंड वाढली आहे. शनिवारी स्थानिक बलवंत मंगल कार्यालयात विधानसभानिहाय आढावा बैठक झाली. त्यानंतर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती काँग्रेस कमिटीचे सचिव कुणाल चौधरी यांनी घेतल्या. तब्बल 63 इच्छुक यावेळी उपस्थित होते. आढावा बैठकीला अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव कुणाल चौधरी यांच्यासह माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी मंत्री वसंत पुरके, माजी आमदार वामनराव कासावार, माजी आमदार वीरेंद्र जगताप, विजय खडसे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष पाटील, ॲडव्होकेट सचिन नाईक, तातू देशमुख आदी जण उपस्थित होते. बैठकीत प्रमुख मान्यवरांनी निवडणुकीच्या तयारीबाबत मार्गदर्शन केले. त्यानंतर प्रत्येक विधानसभेतील इच्छुकांची कुणाल चौधरी यांनी बंदद्वार मुलाखत घेतली. सर्वाधिक इच्छुक हे उमरखेड विधानसभेतून पुढे आले. या अनुसूचित जाती राखीव मतदारसंघातून 19 जणांची लढण्याची तयारी दर्शविली आहे. त्या खालोखाल वणी विधानसभेतील 16 इच्छुकांनी मुलाखत दिली. राळेगावमधून 11, यवतमाळमधून 8, आर्णीतून 7 तर पुसद व दिग्रस येथून प्रत्येकी एका इच्छुकांनी मुलाखत दिली. सकाळी 10 वाजता सुरू झालेली आढावा बैठक व त्यानंतर दुपारी उशिरापर्यंत मुलाखतीचे सत्र सुरू होते. जिल्हाभरातून काँग्रेसच्या उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्यांचे समर्थक आढावा बैठकीला उपस्थित होते. यावेळी "भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. सर्वत्र आपल्याच उमेदवाराला पक्षाचे तिकीट मिळेल असा दावा समर्थक करीत होते.
किसी हमारे पसंदीदा व्यक्ति की साथ थोड़ा कहीं ना कहीं टिकटों में हो सकता है, सबको तो मिल नहीं सकती, पर हम इस बात के ऊपर नहीं जाए, हम जाए इस देश के नेता को, राहुल गांधी को देखने जाए। और राहुल गांधी वो नेता है जो कभी किसान के साथ खड़ा होता है, कभी गरीब के साथ खड़ा होता है, कभी दलित के साथ खड़ा होता है, कभी अल्पसंख्यक के साथ खड़ा होता है। हर वर्ग की आवाज बनने के साथ राहुल गांधी खड़ा होता है। एक बार हम जोरदार नारा लगाएंगे, सब हाथ खड़े करके। मैं कहूंगा, ये देश क्या पुकारता। तो आवाज अब आपकी, मैं अकेला बोल रहा हूं, तो माइक है और आप सब इतने सारे लोग हैं, ताकत से हाथ उठा के आवाज आना चाहिए, राहुल गांधी, राहुल गांधी की आवाज आना चाहिए। पीछे हाथ उठाओ, मैं कहूंगा, ये किसान क्या पुकारता तो राहुल गांधी, राहुल गांधी, नौजवान क्या पुकारता तो राहुल गांधी, राहुल गांधी, गरीब क्या पुकारता तो राहुल गांधी, राहुल गांधी। सब हाथ उठा के पीछे एक किसान क्या पुकारता, अरे नौजवान क्या पुकारता।